राजर्षी शाहू महाराज सुंदर भाषण. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आदित्य. माझे तुम्हा सर्वांना मनपूर्वक वंदन. दीनदुबळ्यांचे आधार, शिक्षणाचे खुले केले ज्यांनी महाद्वार, आधुनिक महाराष्ट्राचे असे थोर शिल्पकार छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना माझा मानाचा मुजरा. राजर्षी शाहू महाराज म्हणजे चौथे शाहू महाराज होते. महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. कागलच्या घाटगे घराण्यातील आप्पासाहेब आणि राधाबाई यांच्या पोटी यशवंत या नावाने महाराजांनी जन्म घेतला. तेव्हा कोल्हापूरमध्ये राजे चौथे शिवाजी महाराज कारभार पाहत होते. पण दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूपश्चात सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी चौथे शिवाजी यांच्या पत्नी यांनी यशवंत यांना दत्तक घेतले व त्यांचे नाव नव्याने शाहू असे ठेवले. त्यानंतर लगेचच दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी त्यांचा राज्यारोहण समारंभ पार पडला आणि शाहू कोल्हापूर संस्थानचे राजर्षी शाहू महाराज झाले. शाहू महाराजांना राजर्षी ही उपाधी कानपूरच्या कुर्मी क्षत्रिय समाजाने दिली होती. ज्या दिवसापासून शाहू महाराजांनी पदभार स्वीकारला तेव्हापासून एकोणीसशे बावीस सालपर्यंत त्यांनी तब्बल अठ्ठावीस वर्ष कारभार करत कोल्हापूर संस्थानात रयतेचे राजे राहिले. शाहू महाराजांच्या मनात सामान्य जनतेबद्दल अतिशय कळवळा कळवळा होता. विशेष करून बहुजन समाजाची तत्कालीन स्थिती सुधारणे हे त्यांचे प्राथमिक ध्येय होते. त्या दृष्टीने पावले टाकीत त्यांनी सर्वप्रथम त्या समाजातील घटकांना साक्षर करण्याचे शिवधनुष्य उचलले. समाजात शिक्षणाचा मोठ्या स्तरावर प्रसार केला. संपूर्ण कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मुख्य म्हणजे मोफत केले. अस्पृश्यता निर्मूलन हे देखील त्यांच्यासमोरचे मोठे ध्येय होते. त्यासाठी म्हणून त्यांनी उच्च वर्णाच्या आणि अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा चालवण्याची जी पद्धत होती ती बंद करायला लावली. मागासलेल्या वर्गांना विकासाच्या प्रवाहात आणायचे असेल तर त्यांच्यासाठी राखीव जागांची तरतूद केली पाहिजे अशी कल्पना महात्मा ज्योतिबा फुले यांनी मांडली होती. ही कल्पना शाहू महाराजांनी प्रत्यक्षात उतरवली आणि सहा जुलै एकोणीसशे दोन रोजी त्यांनी कोल्हापूर संस्थानातील मागास जातींना पन्नास टक्के जागा राखीव करण्याचा ऐतिहासिक निर्णय केला. एकोणीसशे सतरा साली शाहू महाराजांनी विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता देत पुनर्विवाहाचा कायदा केला आणि खऱ्या अर्थाने समाजाला पुरोगामी युगाची दिशा दाखवली. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक कार्ये केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणाकरिता आणि मूकनायक वर्तमानपत्राच्या उभारणीमध्ये शाहू महाराजांनी स्वतःहून सहकार्य केले. केवळ समाज सुधारणेपुरता राज्यकारभार न करता शाहू महाराजांनी कला क्षेत्राला देखील राजाश्रय देत आपण संपूर्ण समाजाचे राजे असल्याचे सिद्ध केले. संगीत, चित्रपट, चित्रकला व लोककला या कलांचा विकास आणि विस्तार त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात घडवला. सहा मे एकोणीसशे बावीस रोजी शाहू महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. त्या दिवशी संपूर्ण समाज जणू पोरका झाला. आज ते आपल्यात नसले तरी त्यांचे विचार आजही आपल्या मनामनात रुजलेले आहेत. त्यांचे विचार आपल्यासाठी नेहमीच प्रेरणादायी आहेत. अशा या राजांना माझे शतशः नमन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका.